नमस्कार, आज मी उरलेल्या भातापासून त्याचा पराठा बनवणार आहे. तर यासाठी मी इथं हा शिजलेला भात घेतला आहे आणि हा भात ह्या वाटीने 2 वाट्या घेतलेला आहे. हा भात आपल्याला अगोदर काय करायचा, थोडा मिक्सरला फिरून घ्यायचा किंवा तुम्ही थोडासा स्मॅश करून घ्या. मी हा मिक्सरला थोडासा फिरवून घेणार आहे, अगदी थोडा फिरवून घ्यायचा आणि मोजून घ्यायचा. मी ह्या वाटीने मोजून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पीठ टाकायला व्यवस्थित बरं पडतं. मग ते अशा प्रकारे थोडासा का आपलं मिक्सरला फिरवून घ्यायचा. स्मॅश करण्यापेक्षा मिक्सरला फिरवला का मग एक जीव होतो चांगला. सगळा भात आपल्याला घ्यायचा असा थोडासा मॅश करून. आता मस्तपैकी असा मिक्सरला फिरवून आपला भात एकदम एकजीव झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या मोठ्या ताटामध्ये हे ओतून घ्यायचं. भात मोजून घेतला म्हणजे मग आपल्याला पीठ घालायला व्यवस्थित बरं पडतं त्या मापानुसार. तर आता हे आपला 2 वाट्या भात आहे, तर त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं. पीठ आपल्याला चाळून टाकायचं. हे 2 वाटे आपलं गव्हाचं पीठ. त्याच वाटीनं आपलं हे अर्धी वाटी बेसन पीठ, हे पीठ चाळून घेतलेले. यामध्ये आपल्याला आता मसाले घालून घ्यायचे. आता मी इथं घेतली अर्धा चमचा धना पावडर आणि यामध्ये आपल्याला जिरा पावडर नाही टाकायची, जिरे टाकायचे अख्खे. हे अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि 2 चमचे तीळ टाकायचे. मी इथं अर्धी वाटी गाजर किसून घेतले. तुमच्याकडे मेथी असेल, पालक असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. भरपूर अशी कोथिंबीर, मीठ टाकायचं. यामध्ये आपण अगोदर भाताला मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे अंदाजानुसार मीठ टाकायचं, थोडं कमी. आणि मिरची पावडर टाकायची 2 चमचे, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. 2 चमचे दही.
आता हे आपल्याला एकत्र मळून घ्यायचं. याला पाणी गरज पडली तर वापरायचं, तेही थोडं 2-3 चमचे असं. जितकं त्या भातामध्ये ॲड होईल तसं त्यातच आपल्याला हे मळून मळून घ्यायचं. हे आपलं त्या भातामध्येच हे पीठ सगळं मळून तयार झाले. हे आपलं आता मस्त पीठ मळून झालेलं आहे. आपण आता ह्याला थोडासा तेलाचा हात लावायचा, तेलाने चोळून घ्यायचं आणि एक 10-15 मिनिटं ठेवायचं. जास्त नाही, फक्त 10 मिनिटं ठेवायचं. म्हणजे काय होतं, सगळे मसाले पिठामध्ये उतरत येत, त्याची चव सगळीकडे लागते. हे असं चांगलं मळून घ्यायचं. आता हे आपल्याला यामध्ये ठेवायचं आणि 10 मिनिटं याच्यावर एक झाकण ठेवायचं. मस्त आता आपलं हे पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे पराठे लाटून घ्यायचे. हे मी तांदळाचं पीठ घेतले लावायला. एक 10-15 मिनिटं पीठ मळून ठेवल्यानंतर आहे ना मस्त असं हे मसाले मुरतात त्यात. सुरुवातीलाच हे पीठ आपल्या ह्यामध्ये जास्त बुडवून घ्यायचं, मग नंतर आपल्याला पीठ कमी लागतं.
हे पराठे चवीला एकदम छान लागतात. हा पराठा आपल्याला आता तेलावर चांगला भाजून घ्यायचा. थोडं कडाने तेल सोडायचं आणि उलटण्या अगोदर पराठ्यालाच तेल लावून घ्यायचं. दोन्ही बाजूनी चांगला आता शेकून झालाय. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आणि सगळे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे. मस्त असे आपले हे भाताचे पराठे तयार झाले. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता, दोन्ही बरं. उन्हाळ्यामध्ये भाजी पोळीचा कंटाळा येतो, असे पदार्थ खायला आवडतात. आणि एकदम मऊ असतात हे. मस्त असे हे भाताचे पराठे नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.